मिरज रेल्वे स्टेशन परिसरात रात्रीच्या वेळेस गांजा, चरस व दारूच्या नशेत फिरणाऱ्या युवकांकडून प्रवाशांना धमक्या देणे, त्रास देणे व पार्किंगच्या नावाखाली जबरदस्ती वसुली सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. ठेकेदाराच्या नावाचा धाक दाखवत दहा ते बारा जणांची टोळी पावती न देता अवैधरित्या पैसे उकळत असल्याचं निदर्शनास आलं आहे. या गंभीर त्रासाबाबत रिपब्लिकन सेना व बहुजन कामगार दर्पण यांच्या वतीनं स्टेशन मास्तर व रेल्वे पोलिसांना अधिकृत निवेदन देण्यात आलंय. निवेदनात स्टेशन परिसरात सुरू असलेली अवैध वसुली, नशेत दादागिरी, प्रवासी व महिला प्रवाशांना होणारा त्रास तसेच सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसणारी टोळीची हालचाल यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना माननीय डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना व संपादक बहुजन कामगार दर्पण संतोष वानखडे, युवा जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन सेना रेश्मा वानखडे, बहुजन कामगार संघटना सिद्धनाथ माने, सामाजिक कार्यकर्ते सुनील खोत, संपर्क प्रमुख बहुजन कामगार संघटना सलीम अत्तार, संपादक तिरंगा न्यूज अमोल वाघमारे उपस्थित होते. रिपब्लिकन सेना व बहुजन कामगार दर्पण यांच्या वतीनं प्रशासनाला स्पष्ट इशारा देण्यात आलाय की स्टेशन परिसरातील वरील प्रकार तात्काळ थांबवून संबंधितांवर कारवाई झाली नाही तर मिरज रेल्वे स्टेशन समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल.
अहो, आमच्या बरोबर घडले, तुमची सीसीटीव्ही बघा ना.
हा, मग ह्याचे अ, सर्व चेकिंग आहे की नाही सहा तारखेचं ते मी आर पी एफ यांना देतो.
हे जे लोक तुम्ही सांभाळलेत ना बाहेर, पिक्चर्स, ड्रग्स, पुन्हा तुमचं गांजा, दारू पिऊन इथल्या लोकांच्या अंगावर जात्यात, मारहाण करत्यात, त्याच्यावर नियंत्रण तुमचं पाहिजे का नाही पाहिजे?
मी आर पी एफ आणि जी आर पीला
आठ आठ लोक, दहा दहा लोक जर एका माणसाच्या अंगावर पडायला लागली तर दारू पिऊन, ड्रग्स, गांजा ओढून जर करायला लागले तर काय कसला प्रकार घडले?
मी ह्याचे लेटर मी जी आर पी आणि आर पी एफला देतो.
हं. द्या तुम्ही आणि त्यांच्यावर कारवाई करा, नाही तर आम्हाला न इलाज तुमच्या ह्याच्यासमोर आंदोलन करावं लागेल. दोन दिवसात जर आम्हाला ह्याच्याबद्दलची माहिती नाही लागली तर आम्ही सगळे मिळून आंदोलन करणार आहे.
हे हे सर हे सर्व आहेत की नाही, अं, जे पण गुन्हेगारीचे जे मामले आहेत की नाही ते आर पी एफ
हं. पुणे अहो, तुमचा तो इथला तो ठेकेदार आहे तो.
ते सांगतोय, हे जे मामले आहेत की नाही ते आर पी एफ आणि जी आर पी, आपल्याकडे दोन पोलीस असतात, एक आर पी एफ आणि जी आर पी, ते त्यांना हे पत्र फॉरवर्ड करतो.
हं. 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 नाही पण गुंड वगैरे इथनं फिरणं तर ह्याच्यावर ह्याच्यावर इथं ह्या कुठं आपल्या तुमच्या एक नंबर प्लॅटफॉर्मवर मला दाब द्यायला तुम्ही.
नाही माझ्या
माझ्यासारख्या माणसाला जर दाब देत असतील तर मग सर्वसामान्य गोरगरिबाचं काय करत असतील लोक?
आठ आठ दहा दहा जण जाऊन वसुली करायचं असतं.
ठीक आहे, मी पत्र पाठवतो.
मला सांगा, एखाद्या जर समजा काही अं, आपण जर पावती मागत असेल, पावती दिली पाहिजे का नाही त्यांनी? गाडी लावली, पैसे घेतले, पावती दिली पाहिजे का नाही? पण पावती तो हा पावती दिली नाही तर बाबा तुला आम्ही पैसे देत नाही म्हणल्यानंतर पाच पाच दिली नाही ना त्यांना पावती, आम्ही पैसे पण आले आता दुसऱ्या.
आणि ऑनलाईन पावती आहे. पावती दे, पावती ही दिलीच पाहिजे.